कुंभारीतील घटना, 13 जणांवर गुन्हे दाखल, चौघांना केली अटक. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील पारधी कॅम्प परिसरात दगडफेक करून दुचाकी, रिक्षा, चारचाकी वाहनांचं नुकसान केलं. यावेळी 30 ते 40 घरांच्या काचा खिडक्यांची तोडफोड करून मोठे नुकसान केलंय. या घटनेत 8 महिला जखमी झाल्याची घटना बुधवार 31 जानेवारी 2024 रोजी घडली. या प्रकरणी वळसंग पोलिसात 13 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान पीडितेच्या घरातील महिलेने फिर्याद दिली आहे. या प्रकरणी अप्पासाहेब बिराजदार, रोहित बिराजदार, सागर तेली, शिवानंद अंडोदगी, जी जी पाटील, कल्लू छपेकर, संतोष कुंद्रे, नागेश कुंद्रे, श्रीशैल माळी, अप्पा छपेकर, चन्नप्पा छपेकर, लिंगराज खाडे, चंदू रेड्डी, रामा अदोडगी यांच्या विरोधात वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी सांगितले की फिर्यादी या घरात स्वयंपाक करत असताना शेजारी राहत असलेल्या महिलेचा आरडाओरडीचा आवाज आला. यावेळी त्या महिलेस व तिच्या 2 मुलीस मारहाण करून छेड काढताना फिर्यादीने पाहिले. फिर्यादी हे भांडण सोडवताना दगडाने मारहाण करून जखमी केले. याचवेळी रोहित व अप्पासाहेब बिराजदार यांनी जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली. या मारहाणीत 8 महिला जखमी झाल्या. या प्रकरणी भारतीय दंडविधान संहिता कलम 354 बाललैंगिक छळ तसेच ॲट्रॉसिटीचा गुन्हा वळसंग पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनिल सनगल्ले हे करत आहेत.
ॲडिशनल SP आहे, DYSP आहे, ते भेटले. त्यांनी तुमच्या ज्या भावना आहेत सगळ्या, जी काही काल घडलेलं आहे आणि याच्या पूर्वी पण जे काही घडलेलं आहे ते त्यांनी साहेबांना सगळं सविस्तर सांगितलं. आता त्याच्यावर साहेबांनी आम्हाला सर्वांना आदेश दिलेले आहेत की त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असलेल्या सगळ्या लोकांना अटक होणार म्हणजे होणार. ठीक आहे, त्याच्यात कठोर कारवाई होणार. 326 सारखं गंभीर कलम त्याच्यात लावलेलं आहे, अट्रॉसिटी लावलेलं आहे, सगळे गुन्हे दाखल झालेले आहेत, दाखल व्हायचं काही राहिलेलं नाही. ठीक आहे, त्यामुळे सर्वांनी निश्चिंत राहा. आता ॲडिशनल SP साहेब आपल्याला बोलतील. अपर पोलीस अधीक्षक सर यावलकर सर आहेत पूर्ण जिल्ह्याचे, आणि जिल्ह्याची सगळी पोलीसची टीम इथंच आहे. तुम्ही सगळे इथं असल्यामुळं जेवढ्या लवकर तुम्ही आम्हाला रिकामं कराल तेवढ्या लवकर आम्हाला त्यांना अटक करण्यासाठी जाता येईल. आता साहेब बोलतील, साहेबांचं सर्वांनी शांतपणे ऐकून घ्या.